स्वराज्य रक्षक, स्वराज्य रक्षक धर्मवीर असा एकच माझा शंभू राजा झाला. स्वराज्य रक्षक धर्मवीर असा एकच माझा शंभू राजा झाला. करकचून बांधला साखळदंडात तरी त्याचा पराक्रम आवरेना झाला. करकचून बांधला साखळदंडात तरी त्याचा पराक्रम आवरेना झाला. स्वराज्य रक्षक धर्मवीर असा एकच माझा शंभू राजा झाला. वाघासारख्या फौलादाला गनिमांचा घाला झाला. वाघासारख्या फौलादाला गनिमांचा घाला झाला. फितूर झाले आपल्यातले तरी शौर्य जगभरी झाला. फितूर झाले आपल्यातले तरी शौर्य जगभरी झाला. स्वराज्य रक्षक धर्मवीर असा एकच माझा शंभू राजा झाला. स्वराज्य रक्षक धर्मवीर असा एकच माझा शंभू राजा, शंभू राजा. वाघाला पाहून साखळदंडात, वाघाला पाहून साखळदंडात औरंग्या क्रूर झाला. वाघाला पाहून साखळदंडात औरंग्या क्रूर झाला. सतावून मारले तरी धर्म ना बदलता आला. सतावून मारले तरी धर्म ना बदलता आला. अडकला छावा तरी पराक्रम ना आवरता आला. धर्मवीर असा माझा एकच शंभू राजा झाला. स्वराज्य रक्षक धर्मवीर असा एकच माझा शंभू राजा झाला. एकच माझा शंभू राजा. बोला chatrpatisambhajimaharaj की जय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय. ओम नमो पार्वती पते, हर हर महादेव. धन्यवाद, धन्यवाद.
अतिशय सुंदर अशी शब्दरचनातून.